शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस नऊ रंग कोणते, नऊ नैवेद्य कोणते, देवीच्या नऊ माळा कोणत्या, देवीची नऊ रूपे कोणती आणि नऊ रूपांची नऊ मंत्रे कोणती, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर रोजी सुरू होणार आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी दसरा असणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या वर्षी नवरात्र हे नऊ दिवसाचे नसून हे दहा दिवसांचे आलेले आहे, कारण तृतीया तिथी ही चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी आल्यामुळे यावर्षी नवरात्र हे एकूण दहा दिवसांचं असणार आहे. तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये नऊ दिवसाचे रंग, नऊ दिवसाचे नैवेद्य, नऊ दिवसांच्या माळी कोणत्या असणार आहे संपूर्ण माहिती भेटणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव नक्की लिहा. नवरात्रीचा पहिला दिवस हा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार असणार आहे. या दिवशी रंग हा पांढरा असणार आहे. या दिवशी देवी या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाणार आहे. देवीला या दिवशी गाईचे शुद्ध तूप किंवा तुपापासून बनवलेले कोणतेही गोड पदार्थांचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता पहिल्या दिवशी देवीला कोणती माळ घालायची? सर्वसाधारणपणे सर्व ठिकाणी पहिल्या दिवशी देवीला विड्याच्या पानांची माळ घालतात. मग तुम्ही पाच, सात, नऊ किंवा अकरा विड्याची पानं घ्या आणि त्याची माळ तुम्हाला घटाला घालायची आहे किंवा त्याच्या जोडीला तुम्ही पिवळ्या फुलांची देखील माळ किंवा शेवंतीच्या फुलांची, चोन चाफ्याच्या फुलांची देखील माळ घालू शकतात. या दिवशी आपल्याला मंत्र ओम देवी शैलपुत्रे नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे किंवा एकशे आठ वेळा तुम्ही जप करू शकतात किंवा तुम्ही या दिवशी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करू शकतात. आता नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार, रंग लाल. या दिवशी देवी दुर्गेच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला साखर किंवा फुटाण्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशीची माळ ही पांढरी फुले, अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर फुलांची माळ तुम्ही घालू शकतात. या दिवशी आपल्याला देवीच्या ओम देवी ब्रह्मचारिणे नमः या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त मंत्र जप करायचा आहे किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा देखील तुम्ही जास्तीत जास्त जप करू शकतात. तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार असणार आहे. या दिवशीचा रंग निळा असणार आहे. या दिवशी दुर्गा देवीच्या चंद्रघटा देवीचं पूजन केलं जातं. बघा, यावर्षी तृतीया तिथी ही चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर या दोन दिवशी आल्यामुळे आपल्याला या दोन्ही दिवशी तिसऱ्या रूपाचं म्हणजेच चंद्रघटा देवीचं पूजन करायचं आहे. तुम्हाला चोवीस सप्टेंबरला रंग निळा घालायचा आहे आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दिवशी पिवळा रंग तुम्हाला घालायचा आहे. या दिवशी आपल्याला देवीला नैवेद्य दूध किंवा खिरीपासून किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि तुम्हाला तिसऱ्या दिवशी माळ ही निळी फुले, गोकर्णीची फुले, कृष्ण कमळची फुले यांची माळ तुम्हाला घालायची आहे. बघा, या दिवशी तुम्हाला देवीच्या ओम देवी चंद्रघंटाय नम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि चौथ्या दिवशी म्हणजेच पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार हा चौथा दिवस असणार आहे. या दिवशी देखील तुम्हाला तृतीया दिवशी जी देवी आहे त्याच देवीची तुम्हाला पूजा करायची आहे. या दिवशीचा रंग पिवळा असणार आहे आणि देवी चंद्रघंटा ह्याच देवीचं तुम्हाला पूजन करायचं आहे. नैवेद्य देखील तुम्हाला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ याचेच तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचे आहे. तृतीया तिथी ही दोन दिवस आल्यामुळे आपल्याला दोन्ही दिवशी याच देवीची म्हणजेच चंद्रघटा देवीचं पूजन करायचं आहे. आता काही ठिकाणी बघा, झाडांच्या फुलांचं आणि पानांची देखील माळ बनवली जाते. काही ठिकाणी पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानांची माळ घालता, दुसऱ्या दिवशी तुळशीच्या पानांची, तिसऱ्या दिवशी झेंडूच्या पानांची माळ घालता. तुमच्याकडे जर काही फुले अवेलेबल नसेल तर तुम्ही तुमच्या इच्छेने त्या त्या वाराच्या दिवशी एक दिवस तुळशीच्या पानांची माळ घालू शकतात, एक दिवस झेंडूच्या झाडाच्या पानांची देखील माळ घालू शकतात. आता हे नियम जरी असले तरी देखील आपण आपल्या इच्छेनुसार ह्या गोष्टी करू शकतो. नवरात्रीचा पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार असणार आहे आणि या दिवशीचा रंग हा हिरवा असणार आहे. या दिवशी चतुर्थी तिथी असणार आहे. या दिवशी देवी कुष्मांडा देवीचं पूजन करायचं आहे. या दिवशीचा नैवेद्य हे गोड भजी किंवा मालपुवा याचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे शुक्रवार हा देवीचा वार असल्यामुळे काही ठिकाणी तांबड्या जास्वंदीच्या फुलांची माळ या दिवशी घातली जाते. या दिवशीची चौथी माळ ही केशरी, भगवी, अबोली, तरडा, जाईजुई, मोगरा या फुलांची माळ तुम्ही घालू शकतात. या दिवशी आपल्याला कुष्मांडा देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम देवी कुष्मांडाय नमः हा अगदी साधा सोपा मंत्र आहे, याचा तुम्ही जप करायचा आहे.
नवरात्रीचा सहावा दिवस सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार असणार आहे. या दिवशीचा शुभ रंग हा राखाडी असणार आहे. या दिवशी देवी स्कंदमाता या देवीचं पूजन केलं जातं. या दिवशीचा नैवेद्य हा केळीचा नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे. या दिवशीची पाचवी माळ ही बेलाच्या पानांची माळ असणार आहे. बघा, या दिवशी बेलाच्या पानांची माळ आपल्याला घटाला घालायची आहे. या दिवशी आपल्याला ओम देवी स्कंद माताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा जास्तीत जास्त किंवा दिवसभर तुम्ही मंत्रजप हा करू शकतात. नवरात्रीचा सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार असणार आहे. या दिवशीचा शुभ रंग हा केशरी असणार आहे. या दिवशी दुर्गा देवीच्या देवी कत्यायनी या देवीचं पूजन केलं जातं. या दिवशी देवीला नैवेद्य हा मधाचा दाखवायचा आहे. या दिवशीची सहावी माळ ही कर्दळीच्या फुलांची असणार आहे आणि या दिवशी आपल्याला मंत्रजप ओम देवी कात्यायने नमः या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा किंवा जास्तीत जास्त तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर नवरात्रीचा आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार असणार आहे आणि या दिवशीचा शुभ रंग हा मोरपंखी असणार आहे. या दिवशी आपल्याला देवी कालरात्रीची पूजा करायची आहे. या देवीला आपल्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि या दिवशी सातवी माळ ही झेंडू किंवा नारंगी फुलांची आपल्याला घालायची आहे. झेंडूची फुलं नसतील तर झेंडूच्या झाडाच्या पानांची माळ देखील तुम्ही या दिवशी घालू शकतात. या दिवशी आपल्याला मंत्रजप ओम देवी कालरात्रिये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्याचप्रमाणे देवीच्या आठव्या दिवशी आपण कन्यापूजन देखील करत असतो. या दिवशी आपण कन्यापूजन देखील करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण आठव्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात किंवा नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशती हा पाठ रोज करू शकतात. नवरात्रीचा नववा दिवस तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग हा गुलाबी असणार आहे. या दिवशी दुर्गा देवीच्या नवव्या अवताराची देवी महागौरीची पूजा केली जाते. देवीला या दिवशी खोबरे, नारळ, खीर याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. या दिवशीची माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ घालायची आहे. या दिवशी आपल्याला मंत्रजप ओम देवी ओम देवी महागौरे नमः या मंत्राचा करायचा आहे किंवा या दिवशी या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नवरात्रीचा दहावा दिवस एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवार. या दिवशीचा शुभरंग हा निळा असणार आहे. या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी आपल्याला नैवेद्य पांढरे तीळ याचा दाखवायचा आहे किंवा पांढऱ्या तिळांच्या पदार्थांचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. या दिवशीची नववी माळ ही लिंबूची किंवा तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. या दिवशी कुंकुमार्चन तुम्ही केलं तरी चालेल. जर का तुमचा टाक किंवा देवी तुम्ही घटी बसवलेले असतील तर तुम्ही देवीच्या नावाने सुपारी घेऊन यावर कुंकुमार्चन करू शकतात किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन सेवा केली तरी चालेल. या दिवशीचा मंत्र ओम देवी सिद्धिदात्रे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या देवी सर्व भूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी दसरा असणार आहे. या दिवशी आपल्याला दसऱ्याचा हा सण साजरा करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.